नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दहा जानेवारी म्हणजे शुक्रवारी आहे पुत्रदा एकादशी आणि पुत्रदा एकादशीच्या नावामध्येच आपल्याला त्याचा अर्थ कळतो की संतान प्राप्तीसाठी ही एकादशी आहे. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये आई होणं हे खरंच खूप सुखदायक आहे. प्रत्येक स्त्रीला असं वाटत असते, लग्न झालेल्या स्त्रीला, की आपण आई व्हावं, आपलं देखील एखादं गोंडस बाळ असावं, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो तो विषय नाही, परंतु आई होणं यासारखं सुख नाही कोणत्याही स्त्रीच्या आयुष्यामध्ये. जर ते सुख जर मिळत नसेल, समजा एखाद्या स्त्रीला ते सुख मिळत नसेल, तर आवर्जून तुम्ही ह्या सेवा करून बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल झालेला नक्की दिसेल, ज्या सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संतान प्राप्तीसाठी ज्यांना अजून काही संतान झालेले नाही, म्हणजे मुलगाही नाही आणि मुलगी नाही, अशांनी या पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर काही सेवा केली तर नक्कीच यांना चांगला अनुभव यामध्ये येऊ शकतो. म्हणजे तुमचं मेडिकल चालू आहे, तुमचं मेडिकलचे जे काही औषधं मेडिसिन चालू आहे, त्यासोबत जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ होईल. कारण की ही जी एकादशी आहे ही हिच्या नावामध्येच आपल्याला सरळ सरळ अर्थ कळतो की ही पुत्रदा एकादशी आहे. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण जर संतान प्राप्तीसाठी बाळकृष्णाची सेवा केली तर अनेक जणांना म्हणजे नव्वद टक्के महिलांना याचा चांगला अनुभव आलेला आहे. म्हणजे तुमची मेडिकलची औषधंसुद्धा चालू ठेवायची आणि त्यासोबत ही सेवा देखील करायची. म्हणजे बायकांना अनेकशे प्रॉब्लेम असतात लग्नाच्या नंतर की गर्भ राहतो परंतु तो टिकत नाही किंवा गर्भधारणाच होत नाही, खूप वर्ष झाले लग्नाला परंतु गर्भधारणा होत नाही, किंवा भरपूर वेळेस गर्भ राहतो पण तो पडून जातो, मिसकॅरेज होते. मग अशा जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही जर ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला यामध्ये चांगला लाभ होईल. का संतान प्राप्ती न होणे यामध्ये तीन कारणं असतात की कुलदेवीची आपल्याकडून सेवा घडत नाही किंवा पितृदोष देखील यामध्ये असतो किंवा काही बाहेरील बाधा देखील यामध्ये असते, त्यामुळे संतान प्राप्ती होत नाही. किंवा खूप ठिकाणी म्हणजे मी असं बघितलं आहे की गर्भ राहतो परंतु तो गर्भ टिकतच नाही, लग्नाला खूप वर्ष झाले परंतु गर्भधारणा होत नाही. खूप अशा खूप अडचणी असतात. जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा काही टेस्ट केल्या जातात आणि त्या टेस्टमध्ये दोघांचंही सगळं काही नॉर्मल असते तरीसुद्धा गर्भ टिकत नाही किंवा गर्भधारणा होण्यामध्ये खूप खूप मोठ्या अडचणी येतात. तर तुम्ही ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला यामध्ये लाभ मिळेल. तर ही सेवा दोघांनी करायची आहे, दोघांनी म्हणजे नवरा बायकोंनी मिळून ही सेवा करायची आहे. ज्या प्रेग्नंट आहेत म्हणजे त्यांना पहिला दुसरा किंवा नवव्या महिन्यापर्यंत आहे त्यांनी ही सेवा करायची नाही, परंतु जे प्रयत्न करतायत संतान प्राप्तीसाठी त्यांनीच ही सेवा करायची आहे. तर ज्यांना ही सेवा करायची आहे, जे जे संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करतायत त्यांनी अगोदर एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवशी तुम्ही कुठल्याही केंद्रामध्ये तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तिथे जा, तिथे नारळ आणि खडीसाखर ठेवायचं आहे, महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. ज्यांच्या घराजवळ केंद्र किंवा मठ नाही आहे मग अशांनी तुमच्या घराजवळ कुठे दत्त मंदिर असेल, जवळपास कुठेही असेल तर तिथे जाऊन तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. ते जरी नसेल, दत्त मंदिर जरी तुमच्या आसपास कुठे नसेल, मग तुम्ही ती नारळ आणि खडीसाखर तुम्ही तुमच्या देवघरामध्येच ठेवा आणि जेव्हा केव्हा तुम्ही मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरमध्ये जाल तेव्हा तुम्ही तिथून ते ठेवून येऊ शकता. खडीसाखर ठेवूनच आपल्याला संकल्प घेऊनच या सेवेला एकादशीपासून सुरुवात करायची आहे. दशमीच्या दिवशी आपल्याला आदल्या दिवशी नारळ आणि खडीसाखर केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही सेवेला तुमच्या सुरुवात करायची आहे. सेवा करताना तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या घरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर मग तुम्ही आणून घ्या ती आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहेत ह्या सगळ्या सेवा तुम्हाला नित्य सेवेच्या बुकमध्ये मिळून जाईल. हे नित्यसेवेचं बुक जे आहे, हे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. कुठल्याही स्वामी समर्थांच्या केंद्रामधून तुम्ही ते आणून घेऊ शकता. संपूर्ण ज्या सेवा आहेत ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत आणि ते नित्यसेवेचे पुस्तक बघून आपल्याला अभिषेक करताना या सेवा करायच्या आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना जे अभिषेक पात्र असते, ज्याला आपण गळती म्हणतो, ते घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची सेवा करायला सुरुवात करायचं आहे. मग ज्यांचे समजा दोघांनीच ही सेवा करावी, नवरा बायकोंनी, परंतु ज्यांचे मिस्टर बाहेर आहेत काही कारणास्तव ते ते सेवा करू शकत नाही, मग अशावेळी तुम्ही एकट्याने सेवा केली तरीसुद्धा चालते, परंतु होता होता दोघांनीच नवरा बायकोंनीच ही सेवा करायची आहे. तर आपल्याला सेवा करताना तुम्ही एक मोठं ताट घ्या, कारण की आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीला. मग यावेळी तुम्ही मोठं ताट घ्या, कारण की आपली संपूर्ण सेवा होईपर्यंत त्यामध्ये ते तीर्थ जमा होणार आहे, त्यामुळे मोठं ताट घ्यायचं आहे. एक मोठं तामण घ्या, त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवा, त्यानंतर त्यावरती अभिषेक पात्र ठेवायचं आहे. अभिषेक पात्र म्हणजेच गळती, ते ठेवायचं आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. तिथे स्वामीस्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर संतान गोपाल मंत्राची एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर पुरुष सुक्तम सोळा वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळेस श्री सुक्तम म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणताना हात जोडायचे आहे, कारण की त्यावेळेस अभिषेक करायची गरज नाही. त्यानंतर रामरक्षा नऊ वेळेस म्हणायची आहे. रामरक्षा एक ते नऊ पर्यंतच म्हणायची आहे, म्हणजे रामरक्षा जी आहे ते एक पासून तर नवव्या ओळीपर्यंतच म्हणायची आहे. त्यानंतर फलश्रुती येते, तर फलश्रुती म्हणायची गरज नाही. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी पुत्रदा एकादशीच्या दिवशी दोघांनी बसायचं आहे आणि दोघांनी नवरा बायकोनीही सेवा करायची आहे. तर ही सेवा झाल्याच्या नंतर ते जे तीर्थ आहे ते दोघा नवरा बायकोंनीच तुम्ही ग्रहण करायचं आहे, म्हणजे ते प्यायचं आहे दोघा जणांनी. आणि पहिल्या दिवशी अशी सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुमचे मिस्टर जर तुमच्याजवळ सेवेला बसले नाही तरीसुद्धा चालेल, तुम्ही त्यांना वेळ नसेल समजा तर एकटीने ही सेवा केली तरीसुद्धा चालते, परंतु पहिल्या दिवशी दोघांनी सेवा करायला बसायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी केली तर मग सकाळचाच टाईम तुम्ही ठेवा तुमची सेवा करण्याचा, आणि जर संध्याकाळी केली तर मग संध्याकाळचाच टाईम तुम्ही ठेवा.
कारण की पहिल्या दिवशी दोघांना बसायचं आहे, मग तुम्ही तुमच्या पतीच्या वेळेनुसार तुम्ही बसा दोघंजणं, की त्यांना वेळ कधी असतो त्यानुसार तुम्ही सेवा ही करू शकता. मग पहिल्या दिवशी जर सकाळी तुम्ही सेवा करून घेतली तर मग दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही एकटीने सेवा केली तरीसुद्धा चालते. दुसऱ्या दिवशी मग संपूर्ण एक्केचाळीस दिवसही आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे पुत्रदा एकादशीपासून तर पुढचे एक्केचाळीस दिवस, पुत्रदा एकादशी पकडून एक्केचाळीस दिवस. तर मध्ये मासिक धर्म आला, काही काही कारणास्तव तुमची सेवा झाली नाही तर मग तुम्ही ते मासिक धर्माचे चार दिवस तुम्ही ते स्किप करा, त्यानंतर परत तुम्ही सेवा करू शकता. मध्ये सुतक विटाळ जर तुम्हाला आलं तर सुतक आणि विटाळचा खूप मोठा पिरियड असतो, गॅप खूप मोठा जातो दहा बारा पंधरा दिवसाचा. मग अशा वेळी तुम्हाला ती सेवा स्किप करायची आहे, परत नव्याने तुम्हाला ती सेवेला सुरुवात करायची आहे. मग ती सेवा तुम्ही सोडून द्यायची, परत नव्याने ती सेवा करायची आहे. फक्त मासिक धर्म जर आला तर चार दिवस तुम्ही ते स्किप करा आणि नंतर तुम्ही ती सेवाही पूर्ण करू शकता. आणि काही समजा आता प्रॉब्लेम झाला, तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी सेवाच करू नाही शकले, तुमच्या तुम्हाला मासिक धर्म आहे किंवा सुतक आहे, विटाळ आहे, मग अशा कंडिशनमध्ये किंवा तुम्हाला कुठे बाहेरगावी जायचं अर्जंट काम पडलं तर मग अशा वेळी तुम्ही ही जी सेवा आहे ती तुम्ही पुढच्या एकादशीपासून म्हणजे पंचवीस तारखेला षटतिला एकादशी आहे त्या तारखे त्या दिवसापासून तुम्ही ती सेवेला सुरुवात करू शकता किंवा कुठल्याही बुधवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. म्हणजे जर नाही जमलं तर षटतिला एकादशीपासून सुरुवात करा किंवा कुठल्याही बुधवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. सेवा करताना, अभिषेक करताना अगोदर दोघं नवरा बायकोंनीच आदल्या दिवशी सेवा करायला बसायचं आहे, त्यानंतर तुम्ही एकटीने ती सेवा कंटिन्यू केली तरीसुद्धा चालते. तर ही सेवा करताना तुम्हाला समजा मध्ये तुमची सेवा चालू आहे, मध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचं काम आलं, एखाद्या वेळेस गावाला जायचं काम पडलं, कुठे लग्न कार्य आहे जवळचं आहे, मग अशा वेळी तुम्ही काय करायचं, एक तर तिथून आल्यानंतर सेवा करा किंवा मग सेवा करून तुम्ही तुमच्या जे काही काम आहे त्या कामाला तुम्ही जाऊ शकता. तर या प्रका या प्रकारे संतान प्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीच्या दिवशी ही सेवा करायची आहे आपल्याला बाळकृष्णाची. तर याचे नियम देखील मी तुम्हाला सांगते की याचे नियम काय काय आहेत. तर नियम फार काही मोठे नाही असे, फक्त मांसाहार करायचा नाही, एक्के एक्केचाळीस दिवस तुम्हाला कडकडीत नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. त्यानंतर परान्न देखील घ्यायचं नाही. बघा, आपण कुठली सेवा करतोय, काहीतरी आपली इच्छा आहे ती मनामध्ये धरून संकल्पयुक्त आपण सेवा करतोय, मग अशा वेळी आपल्याला मांसाहार देखील चालत नाही आणि परान्न देखील चालत नाही. ह्या दो दोन गोष्टी तुम्हाला अतिशय म्हणजे कडकडीतपणे पाळायच्या आहे, वर्ज्य करायच्या आहेत. त्यानंतर ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही, कारण की तुम्ही ती सेवा सेवा ही संतान प्राप्तीसाठी करताय, त्यामुळे ब्रह्मचर्य पाळण्याची इथे गरज नाही. हे दोन नियम आहेत, नॉनव्हेज कडकडीत बंद आणि परान्न हे कडकडीत बंद बंद एवढेच या दोन नियम आहेत. ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांना ही सेवा करायची नाही. मग अशा वेळी तुम्ही ज्या प्रेग्नेंट आहेत त्यांनी संतान गोपाल स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. संतान गोपाल स्तोत्र तुम्ही देवघरासमोर बसून तुम्ही वाचू शकता किंवा श्रवण करू शकता. देवघरासमोर तुम्ही बसून राहायचं आहे आणि तुम्ही वाचा किंवा मग श्रवण करा मोबाईलवरती लावून. तर तुम्ही ही सेवा ज्या प्रेग्नेंट आहेत त्या करू शकतात. पण परंतु ज्यांना संतान नाही, ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी ही सेवा करावी. पुत्रदा एकादशीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. सलग तुम्हाला एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. ओळखीतले जरी कुणी असेल ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीचा हा हक्क आहे की तिनं आई व्हावं, तिला देखील असं वाटते की आपल्याला जवळ देखील एखादं गोंडस बाळ असावं, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो. तुमच्या ओळखीतले जर कोणी अशा स्त्री असतील तर त्यांना देखील तुम्ही ही सेवा सांगा, आवर्जून तुम्ही ह्या सेवा सांगा, कारण की खूप मोठं दुःख असते की आई न होणं. ते ज्या स्त्रीला म्हणजे भोगावं लागते त्या स्त्रीलाच माहीत असते की खरंच हे काय आहे, आपण काय भोगतो आहे. म्हणजे स्वतःला दुःख तर असतेच, परंतु जे आजूबाजूचे लोक देखील बोलत असतात की एवढे वर्ष झाले लग्नाला, सारखं सारखं काही ना काही होत राहते, संतान प्राप्ती होत नाही. तर त्या स्त्रियांना तुम्ही आवर्जून ही सेवा सांगा. दुसऱ्यांच्या दुःखात जर आपण थोडीशी जर मदत केली तर त्यासारखं सुख नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.